तर मंडळी आमचं बाहुबली गवत जे आहे ते लावून आमचे स्टिक जे आहेत त्या थोड्याशा उरल्या होत्या, थोड्याशा म्हणजे बरीच सरी उरली होती. पा इथून एवढी इकडची सरी जी आहे ती उरलेली शिल्लक राहिली आहे. तर एका दादांना हे बाहुबली गवताची स्टिक पाहिजे होत्या, तर आज ते येणार आहेत घ्यायला. हे पा इथं चालू आहे ताटाची निवड, उद्या येणार आहे पण आज बेन कट करून ठेवायचं आहे त्यांच्या स्टिक.
आज नाही का उद्या येणार? हा,
त्यांच्या जवळपास 1500 स्टिक आहेत कटिंगला. तर हे म्हटले मी एक काम करतो, इथून ताटा निवडून तुला घरी आणून देतो आणि त्याच्यानंतर घरी गेल्यावर तू त्याच्या मस्त स्टिक ज्या आहेत त्या कटिंग करून ठेव. म्हटलं चालन, वावरात नाही जाता येणार.
लय जण म्हणते बाहुबलीच्या स्टिक भेटतील का, स्टिक भेटतील का, मग सध्या नाही, हे गवत आल्यानंतरच,
आणि हे गवत कधी चालू होईल?
ते पुढल्या जूनलाच.
जूनमध्ये आता.
कारण आता जो प्लॉट येईन तो आपण तोडून गायांना घालणार.
तर
पहिल्या कटिंगला ते बियाणं एवढं खास येत नाही. आणि मग
बाहुबलीचं पहिल्या कटिंगचं जे स्टिक आहेत ना तर त्या म्हणजे बेण्यायोग्य नसतात, कारण बेण्यायोग्य होण्यासाठी त्याला जवळपास बरेच दिवस जातात. आणि आता आम्ही थंडीच्या म्हणजे आता थंडी अजून चालू झालेली नाही बरं का, पण तसं थंडीचंच वातावरण आहे. तर ह्या वातावरणात लागवड केल्यानंतर पहिल्या कटिंगला तुरा येतो, तर त्याच्यामुळे ते बेणं जे आहे ते लावण्यायोग्य नसतं. तर त्याच्यामुळे पहिल्या कटिंगचं स्टिक जे आहे ते आम्ही लागवडीसाठी देणार नाही आहे. त्यानंतर म्हणजे जर कुणाला बाहुबलीचे स्टिक पाहिजे असतील बाहुबली गवताच्या तर त्या तुम्हाला जून महिन्यामध्ये मिळून जातील.
जवळ होत्या बाहुबली गवताच्या स्टिक तवर एवढी ऑर्डर नव्हत्या.
हां हां, इथं पूर्ण हा एवढा प्लॉट होता तो आम्ही मोडला, <laughs> त्याच्यामध्ये दुसरं एक मकाचं पीक घेतलं आणि आता परत नवीन लागवड चालू आहे.
20 गुंठ्याचा प्लॉट होता, आम्ही मोडून टाकला.
हे बघा, हे गवत एकदम भारी आहे. म्हणजे या गवताचा विशेष काय माहिती का मंडळी, याला फुटवा इतका जबरदस्त होतो ना, 3x3 वरती जर लागवड केली ना तर जवळपास तिसऱ्या कटिंग पासून आहे का मध्ये म्हणणार पण नाही कोणी का याची लागवड 3x3 वरती झालेली आहे. आणि दुसरी महत्वाचा विषय म्हणजे असा की याची हाईट 5 ते 6 फुटाच्या पुढे जात नाही. आणि आपण 4-5 महिने जर याची कटिंग केली नाही तरी पण याचे शेंडे जे आहेत ना ते सगळे हिरवे राहतात आणि त्याची स्टिक जे आहे ना ते आतून कापसळत नाही, ते आतून मऊच राहते, रसदार राहते. फक्त खालचे पानं जे आहेत ना तुम्ही इथं पाहू शकताय पहा, याचे फक्त खालचे पानं आहेत ना तर ते वाळते, वरती सगळा शेंडा एकदम हिरवागार राहतो.
लय चारा निघतो दुसऱ्या तिसऱ्या कटिंग पासून, फक्त टाइम लागतो कटिंगला यायला.
फक्त कसं आहे, हा फक्त पाहिजे काय आपल्यामध्ये संयम. कारण आपण ज्यावेळेस बाकीची गवत लागवड करतो तर त्यांची पहिली कटिंग जी आहे ती 3-3.5 महिन्यात येते आणि नंतरच्या कटिंग 1.5-2 महिन्यात येऊन जातात. 4G bullet super Napier म्हणा किंवा दुसरे जे गवत आहेत त्याची. पण बाहुबलीचं कसं आहे माहिती का, जर आपल्याला चांगला प्लॉट जर हे करायचा असेल तर पहिली कटिंग यायलाच जर 5 ते 6 फुटाचा झालेला असताना जर कट करायचा असेल तर पहिली कटिंग यायला जवळपास 6 महिने लागतात आणि नंतरच्या कटिंग ज्या आहेत त्या 3-3.5 महिन्यामध्ये येतात. आणि जर समजा आपल्याला ते 4-5 फुटात जर घालायचं, 4-1 फुटात जर घालायचं असेल तर त्याच्यापेक्षा थोडीशी कटिंग जी आहे ती लवकर येते, म्हणजे 6 महिन्याच्या आधी येते. फक्त असावा लागतो तो संयम, नाही तर चाऱ्यासाठी एकच नंबर गवत आहे. तर त्याच्यामुळे आम्ही आता गाया वाढवायच्या ठरवलंय, त्याच्यामुळं पुढचं पण काही नियोजन आहे अजून, तर त्याच्यासाठी आम्ही ही लागवड करून घेतलेली आहे. म्हणलं बेणी विक्री झाली तर झाली, नाही तर मग आहेच आपल्याला चाऱ्याला.
तर चला आता यांचं कवळी झाली आहे इथं, ते मला कवळी घरी आणून देणार आहेत गवताची, आणि मी घरी स्टिक ज्या आहेत त्या कट करणार आहे, कारण इथं वावरात सगळं वल्ल झालेलं आहे.
आपला प्लॉट कधी होता माहिती का? जेव्हा दूध व्यवसायाचा ट्रेंड होता तेव्हा आपला 20 गुंठ्याचा प्लॉट होता ह्या गावताचा, आणि थोडा ट्रेंड कमी झाला दूध व्यवसायाचा आणि शेळी पालनाचा ट्रेंड आला, तोवर आमचा प्लॉट मुडून गेला.
<laughs>
ट्रेंड बदलत राहते.
ते तर आहेच, त्याच्यामुळे काळानुसार आपण बदल करून घेणं गरजेचं आहे. तर चला मंडळी, आता मी घरी जाते, कपडे माझं गणवेश घालून घेते एकदा शेतातला, कारण स्टिक ज्या आहेत त्या कटिंग करायच्या आहेत मला, ते मला घरी कवळे आणून देणार आहेत. शेतात सगळा चिखल झालेला आहे.